40 सुटला. 40 मध्ये एकानं जाग्यावर गिरकी मारली, पलीकडे गेला. इकडं तिघ पळतायत आणि तिघात लढत चालू आहे. कोण होतोय?
40चा गट विजेता. मैदान आदतचं आहे, आदतला वेगळं व्यासपीठ आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 40चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी शुभम मदने जुळेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या भैया ड्रायव्हर लोणीकरांचा हार्दिक अभिनंदन. धनाजी डुबळे वडूजकर स्टेज बस यायचा आहे. येऊ द्या या मैदानातला शेवटचा गट 53 मैदानात येऊ द्या.
हा आता गाडी पडेल तेवढ.